नमस्कार मित्रांनो, बेसाल्ट स्टोन स्टुडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे काळ्या पाषाणामध्ये म्हणजे ब्लॅक बेसाल्टमध्ये पूर्णपणे डिझाईनचे कामे केली जातात. त्या डिझाईनच्या कामामध्ये मित्रांनो अनेक असे नवीन बंगले बांधले लोक आहेत, त्यांना तुळशी वृंदावन उपलब्ध हवे असतात तर आपल्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता, उपलब्ध असतात आणि तुमच्या डिझाईनानुसार तुम्हाला तयार करून मिळेल. आपल्याकडे खूप डिझाईन आहेत, त्यापैकी तुम्ही चॉईस करू शकता किंवा तुमच्याकडील एखादा फोटो असेल त्याच्या आधारे आपण तयार करून देतो आणि 100% खात्री असते ब्लॅक बेसाल्टमध्ये. या दगडाची खात्री देण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, ब्लॅक बेसाल्ट हा दगड कधीच खराब होत नाही, त्यामुळे याची झीज सुद्धा खूप कमी प्रमाणात होते, म्हणजे झीज होतच नाही. ब्लॅक बेसाल्टचं वैशिष्ट्यच तसे आहे. पूर्णतः काळा पाषाण असतो, काळा पाषाण असल्यामुळे याची झीज होत नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, याचे परीक्षण केले जाते, त्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवलं जातं आणि पाणी पितो का नाही हे पाहिलं जातं. पाणी न पिणारा दगडच आपण वापरतो, पाणी पिणारा दगड हा झीजतो, म्हणजेच पाणी पितो याचा अर्थ त्याच्या डेन्सिटी लूज आहे, तो पाणी पितो त्याची झीज होते. जो दगड पाणी पित नाही त्या दगडावर आपण कारागिरी करतो, तो दिसायलाही हार्ड असतो आणि कामालाही हार्ड असतो, त्यामुळे त्याची मजुरी थोडी जास्त जाते, पण त्याची लाईफ जास्त असल्या कारणाने दगड झिजत नाही आणि खराबही होत नाही. जसं ऊन, वारा, पाऊस याचा वातावरणावर इफेक्ट होतो, तसं या दगडावर कसल्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही. उलट ऊन, वारा, पाऊस खाऊन हा दगड हार्ड होतो, याची डेन्सिटी वाढली जाते, म्हणजेच याची ताकद खूप वाढते, त्यामुळे हा दगड कधीच खराब होत नाही. ऊन खाल्ल्यानंतर दगडावर छन्नी हातोडा कसल्याच प्रकारचा चालत नाही. आणि खराब दगड जर असेल, उदाहरण कोदवा, मुरमाचा दगड असतो कोदवा, तो पाणी पितो आणि त्याची झीज होते. मित्रांनो, याचे परीक्षण करायचे असेल तुम्हाला तर पाण्याचा टिपका टाकून पाहायचा, एकच टिपका टाका, पाणी जर पिला तो दगड कधीच वापरायचा नाही आणि कोणी खरेदी करायचे नाही तर त्या प्रकारच्या तुळशी वृंदावन. तुम्हाला तुळशी वृंदावन खरेदी करायचं असेल त्यावर पाण्याचा टिपका टाकून पहा, पाणी पिलं तो दगड तुळशी वृंदावन खरेदी करायचं नाही, आणि जर पाणी नाही पिला तो दगड वापरायचा. दगडाचा आवाज सुद्धा वेगळा असतो मित्रांनो, काळा पाषाण जो असतो त्याचा आवाज सुद्धा हार्ड असतो, काचेसारखा आवाज येतो त्याचा किंवा लोखंडासारखा आवाज येतो. आणि जर खराब दगड असेल तर त्याचा आवाज सुद्धा विटासारखा राहणार. आपल्या लाल मातीची जी वीट असते भाजल्यानंतर जसा आवाज येतो त्या प्रकारचा त्याचा आवाज येतो. आणि जर दगड असेल पूर्ण काळा पाषाण तर त्याचा आवाज सुद्धा हा खूप कडक असतो, हार्ड असतो आणि त्याची झीज होत नाही.
तुम्हाला तुळशी वृंदावन खरेदी करायचं असेल तर आपल्याकडे 2.5 फुटापासून 4 फुटापर्यंत मिळतात. मित्रांनो, साधारण दर 10,000पासून सुरुवात होते. तुम्हाला तुळशी वृंदावन हवा असेल तर 2.5 फुटा तुळशी वृंदावन 10,000त मिळते. 3 फुटाचे तुळशी वृंदावन 25,000त मिळते. 3.5 फुटाचे तुळशी वृंदावन जर घेतले काळ्या पाषाणामध्ये 30-32 हजारापर्यंत उपलब्ध असते आणि टॉप क्वालिटीची तुळशी वृंदावन मिळतात. मित्रांनो, दगडाची डेन्सिटी सुद्धा खूप हार्ड आहे. पाहताय, अशा प्रकारचे तुळशी वृंदावन खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलाय आणि लाईफ टाईम गॅरंटी आहे मित्रांनो. तुळशी वृंदावन घेऊन जा, आयुष्यभरात कधी तुटलं तर त्याची रिप्लेसमेंट असते. तुळशी वृंदावन घेऊन यायचं आणि दुसरं तुळशी वृंदावन घेऊन जायचं, अशी 100% खात्री आपल्या चॅनलतर्फे दिली जाते. बेसाल्ट स्टोन स्टुडिओतर्फे 100% खात्री दिली जाते. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर घेऊन येऊ शकता आणि लाईफ टाईम गॅरंटी आहे. त्यामुळे डायरेक्ट संपर्क करा. भारतात कोणीही तुम्हाला गॅरंटी देणार नाही आपल्या चॅनल, आपल्या स्टुडिओशिवाय. त्यामुळे कधी या, खरेदी करा आणि पूर्ण काळ्या पाषाणामध्ये तुळशी वृंदावन उपलब्ध असतात. त्यामुळे लगेच संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो. स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला आहे, संपर्क करा.